नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Gaonwala Techie या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत की तुम्ही घरबसल्या आपल्या मोबाईलने किंवा लॅपटॉपच्या सहाय्याने स्थानिक वास्तव्याचा दाखला, ज्यालाच आपण म्हणतो टेम्पररी रेसिडेन्सी सर्टिफिकेट, ते तुम्ही कशी काढू शकता. आणि या व्हिडिओमध्ये त्या मी तुम्हाला दाखवणार आहे तुम्ही स्टेप बाय स्टेप काय प्रोसेस करायला पाहिजे, ज्यामुळे की तुमचा सर्टिफिकेट कुठल्याही त्रुटीशिवाय 3 ते 4 दिवसात तुम्हाला भेटून जाईल. आणि यासाठी लागणारे कोणते डॉक्युमेंट हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर कसलाही उशीर न करता आपण मेन मुद्द्यावर येऊया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच खाली बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला सुरू करूया. सर्वात अगोदर तुम्हाला गुगल क्रोमवर यायचं आहे आणि आपले सरकार सर्च करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर जी पहिली लिंक दिसेल त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर क्लिक केल्यावर काही असा इंटरफेस ओपन होईल. इथं बघा मित्रांनो, इथे तुम्हाला उजव्या साईडला काही ऑप्शन्स दिसत आहे, जसे की न्यू युजर रजिस्टर here असे. तर इथं काय करायचं, समजा तुम्ही ऑलरेडी रजिस्टर असाल तर तुम्हाला इथं तुमचं युजर नेम टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चर कोड फिलअप करायचा आहे खाली जशास तसं. त्यानंतर जिल्हा निवडून लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. समजा तुम्ही पहिल्यांदाच या वेबसाईटवर आलेला आहात तर तुम्ही काय करायचं, न्यू युजर रजिस्टर here या बटनावर क्लिक करायचं, जर यापूर्वी तुम्ही याच्यावर रजिस्टर केलेलं नसेल. त्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन दिसतील, त्यामधला तुम्हाला पहिला ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचा, इथे तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायला सांगेल, डिस्ट्रिक्ट. इथे तुम्ही काय करायचं, क्लिक करायचं आणि जे पण लिस्ट असेल त्या लिस्टमध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर टाकायचा आहे, जे की ऑलरेडी रजिस्टर नसेल. त्यानंतर सेंड OTP या बटनावर क्लिक करायचं. जे पण OTP येईल तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला इथं वन टाईम पासवर्ड या बॉक्समध्ये टाकायचा आणि त्या युजर नेम टाकायचा, क्रिएट करायचा. त्यानंतर चेक युजर नेम अवेलेबिलिटीवर क्लिक करायचा. जर युजर नेम अवेलेबल असेल तर तुमच्यासमोर एक पॉपअप येईल, ज्यात तुम्हाला सांगलं जाईल की तुमचा युजर नेम अवेलेबल आहे. ठीक आहे मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही सुद्धा बघा, असाच पॉपअप येईल. आता मी इथं OTP टाकत आहे. OTP टाकल्यावर तुम्हाला युजर नेम क्रिएट करायचा आहे, जो की युनिक असेल मित्रांनो. युनिक युजर नेम तुम्हाला क्रिएट करायचा आहे. शक्यतो तुम्ही तुमचा मोबाईल नंबरच इथं टाका मित्रांनो, कारण मोबाईल नंबर युनिक असतो, तो कुठलाही मिसमॅच होत नाही. हे बघा, you can use this user name असा पॉपअप यायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे, तुमचे जो अजून काही ऑप्शन ओपन होतील. त्यानंतर तुम्हाला इथे एक पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड कसा तयार करायचा मित्रांनो, तर वर तुम्हाला एक्झाम्पलमध्ये सुद्धा दाखवलेला आहे, citizen@123. अशाच प्रकारे तुम्हाला एखादा स्ट्रॉंग पासवर्ड तयार करायचा मित्रांनो.
एकदा स्ट्रॉंग पासवर्ड तयार केल्यावर तुम्हाला तुमचा फुल नेम इंग्लिशमध्ये टाईप करायचा आहे मित्रांनो. जसे आधार कार्डवर असेल किंवा 10वीच्या सनदवर असेल तसे तुम्ही इथं टाईप करून घ्या मित्रांनो. इंग्लिशमध्ये पूर्ण नाव लिहिल्यावर तुमचा जो उजव्या साईडला एक फुल नेम मराठी दाखवत आहे मित्रांनो, तिथं ऑटोमॅटिकली तुमचं नाव मराठीत येऊन जाईल मित्रांनो. तिथं तुम्हाला काही समजा इंग्लिशमधला नाव बरोबर आहे पण मराठीत बरोबर आला नाही तर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, जर तुम्ही कम्प्युटरमध्ये करत असाल तर Ctrl+Y दाबायचा आहे. तिथे तुम्हाला एक कीबोर्ड मराठी कीबोर्ड येईल, त्याच्या सहाय्याने तुम्ही बदल करू शकता. जर नाही तर तुम्ही मोबाईलचं मराठी कीबोर्डनं बदल करून घ्या. मग इथं तुम्हाला त्यानंतर जन्म तारीख निवडायची आहे मित्रांनो. डेट ऑफ बर्थमध्ये जो पण ॲप्लिकंट आहे त्याचा निवडा. जर तो 18 वर्षापेक्षा कमी असतील तर त्याच्या पालकाचा निवडा आणि लाभार्थ्यामध्ये मुलाचे लिहा. ठीक आहे मित्रांनो. आता इथं ॲप्लिकंट 18 वर्षाचा वर आहे तर आपण डायरेक्ट त्याचंच घेऊया. त्यानंतर ते त्याचं वय ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, खाली स्क्रोल करायचं आहे आणि तुम्हाला एक I accept, हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला Ctrl Y दाबितल्यावर एक मराठी कीबोर्ड येईल, याच्या सहाय्याने तुम्ही चेंज करू शकता मित्रांनो. काही जर बदल असेल तर मी तुम्हाला एक्झाम्पलसाठी दाखवलं आहे. आता त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि इथं I accept या बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. या चेकबॉक्सला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं. जसंच तुम्ही रजिस्टर या बटनावर क्लिक कराल, तुमच्यासमोर एक नवीन पॉपअप येईल, You have successfully registered with आपले सरकार. युजर नेम सांगेल आणि तुमचा जिल्हा सांगेल मित्रांनो. तुम्हाला ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुमचा अकाउंट क्रिएट झाला आहे. आता तोच अकाउंट घेऊन तुम्हाला इथं पुन्हा लॉग इन करायचा आहे मित्रांनो. युजर नेममध्ये युजर नेम टाका जे पण क्रिएट केला होता, पासवर्डमध्ये ॲक्युरेट पासवर्ड टाका जसं तुम्ही क्रिएट केला होता. त्यानंतर तुम्हाला same captcha code fill up करायचा आहे जशाच तसं. त्यानंतर कॅप्चर कोड फिलअप झाल्यावर तुम्हाला खाली तुमचा जिल्हा निवडायचा आहे ज्यावेळेस तुम्ही भरतीवेळी जे तुम्ही निवडला होता. त्यानंतर तुम्हाला लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. काय करायचं आहे, लॉग इन बटनावर क्लिक करायचं. एकदा लॉग इन केलात की मग तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल, जिथे तुम्ही डॅशबोर्डसुद्धा म्हणू शकता मित्रांनो याला. ठीक आहे. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, डाव्या साईडला काही सर्व्हिसेसची लिस्ट दाखवत आहे मित्रांनो. ठीक आहे, हे पहा, या सर्व्हिसेस लिस्टमध्ये तुम्हाला काय करायचं, रेव्हेन्यू डिपार्टमेंट शोधायचं. समजा तुमची वेबसाईट मराठीतून ओपन झाली तर महसूल विभाग शोधायचा. त्यानंतर तुमच्यासमोर अजून एक येईल सब डिपार्टमेंट, इथे सुद्धा तुम्हाला रेव्हेन्यू सर्व्हिस शोधायचा आहे. आणि त्या जेव्हा तुम्ही रेव्हेन्यू सर्व्हिसला क्लिक कराल तुमच्यासमोर असे भरपूर ऑप्शन येतील. यामध्ये तुम्हाला टेम्पररी किंवा एज डोमिसिल हे निवडायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, टेम्पररी किंवा एज डोमिसिल हे ऑप्शन निवडायचं. हे निवडल्यावर कारण आपल्याला पुन्हा ते निवडावं लागेल, तुम्ही कोणते निवडला तरी इथंच या. त्यानंतर तुम्हाला पुन्हा इथं सर्व्हिस लिस्टवर दाबायचं आहे. आता इथे लक्ष द्या मित्रांनो, इथं गरजेचं आहे. इथं बघा, इथे age and nationality domicile certificate आणि इथं त्याच्याच बाजूला तुम्हाला टेम्पररी रेसिडेन्सी सर्टिफिकेटसुद्धा आहे. तिथं तुम्ही काही निवडला तरी चालेल, पण इथं तुम्हाला योग्य ते निवडायचं आहे. तर आपण आता काय करणार आहोत, टेम्पररी रेसिडेन्सी सर्टिफिकेट काढणं. तर आपण काय करायचं, टेम्पररी रेसिडेन्सी सर्टिफिकेट निवडायचं. आता बघा मित्रांनो, इथे तुम्हाला या प्रमाणपत्रासाठी लागणारे सर्व डॉक्युमेंट सांगलेले आहेत, तुम्ही ते वाचून घ्यायचे आणि रेडी करायचे. आता आपण त्याच्यावर वेळ न घालवता मेन मुद्द्यावर कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं. आता बघा मित्रांनो, इथं सर्टिफिकेट निवडताना तुम्हाला तीन ऑप्शन दिसत आहेत. इथं तुम्हाला स्थायिक वास्तव्याचा दाखला निवडायचा मित्रांनो, रहिवासी दाखला नाही. सर्वात शेवटचा ऑप्शन स्थायिक वास्तव्याचा दाखला हे निवडायचं आहे तुम्हाला टेम्पररी रेसिडेन्सी सर्टिफिकेटसाठी. तुम्ही दुसरा कोणताही निवडायचा नाही. त्यानंतर आता इथे तुम्हाला खाली यायचं आहे, सॅच्युएशनमध्ये तुम्हाला दिसेल श्री कुमार जे असेल ते तुम्ही तुमचा निवडायचा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या वडिलाचं नाव टाईप करायचं आहे, ते मराठीत सुद्धा ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा व्यवसाय निवडायचा आहे, तुम्ही काय करता, विद्यार्थी आहात, शिक्षक आहात, पालक आहात, जे पण असेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा जेंडर आणि मोबाईल नंबरसुद्धा टाकायचा आहे मित्रांनो, इथं लक्षात घ्या, इथे तुम्हाला ते सुद्धा टाकायचं. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि आता इथं रेसिडेन्सी ॲट प्रेझेंट ॲड्रेस हे जे आहे या जागी तुम्हाला किती वर्ष, कोणत्या वर्षापासून तुम्ही स्थायिक आहात ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. ठीक आहे, म्हणजे कोणत्या वर्षीपासून तुम्ही त्या जागेवर राहत आहात ते तुम्हाला निवडायचं. त्यानंतर तुम्हाला कुठं राहता त्याचा ॲड्रेस टाकायचा आहे मित्रांनो. ॲड्रेसमध्ये जे पण असेल तुमचं ते तुम्ही इथं ॲड्रेस भरा मित्रांनो. कोलशीत आता बघा इथं मी टाकत आहे, तुम्ही अशा प्रकारे टाकून त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे आणि शेवटी तुम्हाला तुमचा पिनकोड टाकायचा आहे. सिटीत राहत असाल तर सिटीतलं पूर्ण ॲड्रेस टाका मित्रांनो, जसे की बिल्डिंगचं नाव, building, section, street number, landmark ते पूर्ण टाका. आता इथे मला त्याची गरज नाही, मी डायरेक्टली असं टाकत आहे, तुम्ही तसं टाका. त्यानंतर तुम्हाला शेवटी 6 अंकी पिनकोड टाकायचा आहे मित्रांनो. जेवढं पण रेड डॅशमध्ये आहे मित्रांनो ते भरणं तुम्हाला कंपल्सरी आहे. आता इथं खाली मित्रांनो, इथं बेनिफिशियरी डिटेल्स द्यायचा मित्रांनो. समजा स्वतः बेनिफिशियरी असेल तर तुम्हाला स्वतःची इन्फॉर्मेशन घ्यायची, जर तुमच्या मुलासाठी पाल्यासाठी काढत असाल तर त्याची माहिती द्यायची आहे. इथे तुम्हाला जो बेनिफिशियरी आहे तो कधीपासून राहत आहे ते वर्ष निवडायचं आहे. मग इथे ते वर्ष टाकायचं मित्रांनो नंबरमध्ये. ठीक आहे मित्रांनो, जसे की 15पेक्षा तर वर असायला हवं असं इथे सांगितलेलं आहे, तर तुम्हाला नंबरमध्ये टाकायचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या 15 वर्षापेक्षा वरची संख्या. आता इथे 21 वर्षापासून राहत तर 21 वर्ष टाकलेलं आहे. त्यानंतर आता तुमचा आणि बेनिफिशियरीचा म्हणजे अर्जदार आणि बेनिफिशियरीचा काय रिलेशन आहे ते इथे निवडायचं आहे. इथे स्वतःच आहे म्हणून मी स्वतः निवडलेलं आहे. जर तुमचा दुसरं कोणी मुलगा असेल तर तुम्हाला मुलगा निवडून तुम्हाला मुलाचे डिटेल्स द्यावं लागेल. त्यानंतर इथं खाली बर्थ डिटेल्स सेम असतील तर हो करा, नाही केला तर तुम्ही जन्म कुठे घेतला त्याचीसुद्धा तुम्हाला माहिती द्यावं लागेल. त्यानंतर खाली आल्यावर एज्युकेशन बेनिफिशियरी, इथं तुम्हाला शैक्षणिक माहिती द्यायची आहे मित्रांनो. जे अर्जदार असतील किंवा जे बेनिफिशियरी सेम असेल तर एकच द्या, बेनिफिशियरी आणि अर्जदार वेगवेगळे असतील तर मग तुम्हाला बेनिफिशियरीचं शिक्षण डिटेल्स द्यायचा मित्रांनो, लक्षात घ्या, हे ध्यानात असू द्या तुमच्या. आता इथे मी तुम्हाला बेनिफिशियरी मी इथं भरून घेतो. जसं तुमचं जे पण शिक्षण झालेलं आहे की तुम्ही इथं भरून घ्यायचं, जसं की 11वी, 12वी, 10वीपेक्षा खाली जे असेल ते. मग तुम्हाला तो बोर्ड निवडायचा आहे मित्रांनो, म्हणजे ज्या बोर्डाअंतर्गत तुमचा एज्युकेशन झालेलं आहे, डिग्री झालेली आहे तर कोणत्या युनिव्हर्सिटी अंतर्गत. मग तुमचं ॲडमिशन डेट लिहायचा, म्हणजे कोणत्या वर्षी तुम्ही ॲडमिशन घेतलात. त्यानंतर तुम्हाला कोणत्या वर्षी कंप्लीट झाले हे सुद्धा इथं टाकायचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ते टाकल्यावर तुम्हाला खाली इन्स्टिट्यूट डिटेल्स दिसत आहे मित्रांनो. आता मी इथं कंप्लीट इयर निवडून घेतो. तुम्हाला इन्स्टिट्यूट डिटेल्स दिसत आहे मित्रांनो. इथंसुद्धा तुम्हाला जिथून तुम्ही तुमचं शिक्षण पूर्ण केलं ते टाकायचं आहे. तुमचा शेवटचा शिक्षण टाका मित्रांनो. समजा तुम्ही 10वी केलात, 12वी केलात आणि त्यानंतर डिप्लोमा केला तर डिप्लोमा टाका. समजा 10वी 12वी केलात तर फक्त 12वी टाका, 10वी नाही. त्यानंतर तुम्हाला ॲड करून घ्यायचं होतं. ॲड केल्यावर तुम्हाला पुन्हा हे बघा इथं तुमचं ॲड झालेलं आहे, सर्व दाखवत आहे. अशा प्रकारे तुमचा ॲड झालेला असायला हवा. जर एकापेक्षा जास्त असेल ते टाका, पण जास्तीत करून जे सर्वात जवळचं आहे ते टाका. जर तुम्हाला याच्यापेक्षा समजा 10वी 12वी असं टाकायचं तसंसुद्धा तुम्ही भरू शकता मित्रांनो, ते तुमच्या वर डिपेंड करा. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. आता हे बघा, has beneficiary migrate from different state, म्हणजे दुसऱ्या राज्यातून आलेला आहात, येस तर येस करा, नाही तर नो. आता इथे तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यातून कोणते सरकारी योजनेचा लाभ घेत आहात का इथे विचारत नाही मित्रांनो. Whether applicant beneficiary of government scheme in other district, हो तर हो करा, नाही तर नाही. हो केलं तर तुम्हाला डिटेल्स द्यावे लागतील तेवढंच. त्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेटचा रिझन सांगायचा आहे मित्रांनो. हा सर्टिफिकेट तुम्ही जे बनवत आहात ते कोणत्या कारणासाठी बनवतात, जसे वैद्यकीय लाभासाठी किंवा शैक्षणिक कारणासाठी किंवा नोकरीसाठी, हे जे सुद्धा तुमचं कारण असेल ज्या कारणासाठी तुम्हाला लागणार आहे ते इथे तुम्ही रिझन टाकायचं आणि I accept करून समावेश या बटनावर क्लिक करायचा मित्रांनो. आता मी तर रिझन भरून घेतो आणि पुढे चलतो. तर तुम्हीसुद्धा इथं तुम्हाला जे रिझन लागणार आहे व्हॅलिड रिझन, ते तुम्ही इथं व्हॅलिड रिझन लिहायचं. ठीक आहे मित्रांनो, इथं आता मी लिहित आहे बघा, तुम्हीसुद्धा असं लिहा. आता मी इथं बॅच बिलला बॅच परमिट म्हणून लिहित आहे. मी तुम्हाला अगोदरसुद्धा सांगितले नाही वाटते, पण हा स्थायी वास्तव्याचा दाखला जास्त करून तर बॅच परमिटसाठीच वापरला जातो मित्रांनो, लक्षात घ्या. माझ्या निदर्शनास जेवढं आलेलं आहे तेवढं तर फक्त बॅच परमिटसाठी, पण इतर कारणासाठी सुद्धा असू शकतो, असं नाही की फक्त याच्यासाठी वापरतात, ते तुम्ही करून घ्या. त्यानंतर हे बघा, समावेश केल्यावर तुमच्यासमोर पॉपअप आलेला आहे की कुठल्याही प्रकारचा एकदा सबमिट केल्यावर चेंज होणार नाही, तर अगोदरच करून द्या. तर चेक करून सगळं करून घेऊन तुम्ही सबमिट करायचं. त्यानंतर आता तुम्हाला इथे डॉक्युमेंट अपलोड करायला सांगेन मित्रांनो. इथे डॉक्युमेंट अपलोड करताना काळजी घ्यायची मित्रांनो, तुम्हाला पासपोर्ट साईजचा फोटो हे रुंदी 160 आणि उंची 200 ते 212 पिक्सेलमध्ये अपलोड करायचे मित्रांनो. त्यानंतर इथं तुम्हाला पुरावे मागत आहेत, ओळखीचे पुरावे. इथे तुम्हाला जिथे जिथे एनी वन आहे तिथं फक्त एक पुरावा अपलोड करायचा आहे तेवढ्या लिस्टमधून. जिथं लिहिलेला ऑल मॅन्डेटरी तिथं तुम्हाला सर्व डॉक्युमेंट अपलोड करणं गरजेचं आहे मित्रांनो. आता बघा, इथं जवळपास सगळ्या जागी एनी वन आहे, फक्त शेवटीच तुम्हाला ऑल मॅन्डेटरी असं म्हणत आहे मित्रांनो. आणि जिथं राशन कार्ड आहे मित्रांनो तिथे शक्यतो राशन कार्ड अपलोड करा. ठीक आहे मित्रांनो, जिथं राशन कार्ड आहे तिथं राशन कार्ड अपलोड करा एकाच जागी फक्त. असं नाही की समजा 2मध्ये 3मध्ये राशन कार्ड, तुम्ही दोन्ही तिन्हीमध्ये राशन कार्ड ना, एकामध्ये कुठेही तुम्ही राशन कार्ड अपलोड करा. जसे की इथं फक्त इतर दस्तावेजमध्ये राशन कार्ड ऑप्शन आहे, तर इथं फक्त इतर दस्तावेजमध्ये मी राशन कार्ड अपलोड करणार आहे. पण दुसऱ्या फॉर्म जर एखादा भरत केलं तर तुम्हाला वेगळासुद्धा ऑप्शन येतो. आता इथं वयाचा पुरावामध्ये तुम्ही जन्म TC लावू शकता, निर्गम लावू शकता किंवा बोनाफाईड सर्टिफिकेटसुद्धा लावू शकता किंवा बर्थ सर्टिफिकेट लावू शकता, कोणतंही एक लावा. आता इथं रहिवासी पुरावा आहे मित्रांनो, जे की तलाट्यामार्फत, कलेक्टरमार्फत किंवा ग्रामसेवकमार्फत दिला जात होता, पण आता तो बंद झालेला आहे. मी तुम्हाला खाली एक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तिथून तुम्ही एक सेल्फ डिक्लेरेशन डाउनलोड करायचा आहे आणि तो अपलोड करायचा आहे या तिन्हीपैकी एकाच आहे. आता हा कलेक्टर किंवा ग्रामसेवक किंवा तलाठीमार्फत देणं बंद झालेलं आहे मित्रांनो, पण याने अजून पोर्टलला अपडेट केले नाही, एवढं अपडेट केले पण अजून हे अपडेट केले नाही. आता इतरमध्ये तुम्हाला स्वयंघोषणापत्र मी सांगतो, इथे खाली सेल्फ डिक्लेरेशन दिसत आहे मित्रांनो, तिथून डाउनलोड करून घ्यायचा आणि तो भरायचा आहे. दोन दिसतील त्यापैकी एक करायचा आहे आणि इथं तुम्हाला तो एक फॉर्म डाउनलोड करून इथं स्वयंघोषणामध्ये भरायचा आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला इथे दोन फॉर्म दिसतील, एक मराठीत आहे, एक इंग्लिशमध्ये. यापैकी एक कोणताही प्रिंट करा, हा भरा, फोटो लावायची गरज नाही आणि त्याचे फोटो काढून स्वयंघोषणामध्ये अपलोड करा. इतरमध्ये जो मी स्वयंघोषणा देणार आहे ते डबल अपलोड करा किंवा जो तुम्हाला एखादा सर्टिफिकेट दिलेला असेल कोणत्या कारणासाठी तोच ते सुद्धा तुम्ही इथं रिझन सर्टिफिकेटसुद्धा लावू शकता. त्यानंतर अपलोड डॉक्युमेंट या बटनावर क्लिक करायचा मित्रांनो. इथे तुम्हाला खाली किती दिवसात भेटेल ते सुद्धा सांगण्यात आलेलं आहे, कोणामार्फत भेटेल ते सुद्धा. आता बघायचं डॉक्युमेंट सक्सेसफुली सबमिट झाले तर आता ओके या बटनावर क्लिक करायचं मित्रांनो. ओके या बटनावर क्लिक केल्यावर आता तुम्हाला इथं पेमेंट करायला सांगेल मित्रांनो. ठीक आहे, जेवढी पण पेमेंट असेल ते तुम्हाला कन्फर्म या बटनावर क्लिक करा. आता तुमच्यासमोर इथं 3-4 ऑप्शन येतात, तुम्ही कोणताही एक निवडा मित्रांनो, कारण शेवटी रिडायरेक्ट तिथंच होणार आहे. इथे एक निवडलं, आता इथे तुम्हाला प्रोसीड टू पेमेंट करायचं आहे मित्रांनो. एकदा तुम्ही प्रोसीड टू पेमेंट केलं, इथं तुमच्याजवळ वेगवेगळे पेमेंट ऑप्शन येतील मित्रांनो. QR code, wallet, तुम्हाला जे यूज करायचं ते करा. मी QR कोडने स्कॅन करून पेमेंट करतो, तुम्हीसुद्धा करा. हे एकदा झाल्यावर तुमच्यासमोर एक रिसिप्ट जनरेट होईल मित्रांनो, ती रिसिप्ट तुम्हाला सेव्ह करून ठेवायची आहे पुढच्या कामासाठी. बहुत याची गरज लागत नाही, पण तुम्ही ठेवा, तुमच्या डॅशबोर्डमध्ये सुद्धा हे तुम्हाला अवेलेबल असेल. ठीक आहे मित्रांनो, हे तुम्हाला किती दिवसात भेटेल हे सगळं तुम्हाला या रिसिप्टवर दाखवण्यात येईल आणि किती रुपये चार्जेस लागले, तुमचा ॲप्लिकेशन नंबर काय, हे सगळं तुम्हाला इथे दाखव आणि इथे तुम्हाला डॉक्युमेंट कोणते अपलोड केले ते सुद्धा दाखवण्यात येईल. समजा तुम्ही एक आपले सरकार सेवक चालक असाल, तुमचं जो VLAची ID नसेल तर तुम्ही असेसुद्धा आपल्या क्लायंटला सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकता. ठीक आहे मित्रांनो, ही सुद्धा एक चांगली आयडिया आहे की तुम्ही त्यांना सर्टिफिकेट उपलब्ध करून देऊ शकता त्यांच्या स्वतःच्या मोबाईल नंबरनं ID create करून. त्यानंतर तुम्हाला समजा डाउनलोड करायचं असेल सर्टिफिकेट का झाले का नाही बघायचं, ते इथे तुम्हाला मेन इथेपर्यंत यायचं, इथेपर्यंत कसं यायचं तुम्हाला माहिती आहे. लॉग इन केल्यावर तुम्ही डायरेक्ट इथे येता. इथे तुम्हाला दाखवेल मित्रांनो तुमचा अप्रुव्हल झालेला आहे का नाही, रिजेक्ट झालं तर का झाला आणि डाउनलोड झालं, अप्रुव्हल झाला असेल तर तो डाउनलोड बटन तुम्हाला ब्लू, एकदम डार्क ब्लूमध्ये दिसेल, त्यावर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. रिजेक्ट झाला तर तुम्हाला त्या रिजेक्ट रिझनच्या जागी डार्क दिसेल, तिथे क्लिक करून कोणत्या कारणास्तव झाला ते बघून तुम्हाला ते फिलअप करायचं आणि पुन्हा सबमिट करायचं आहे. पुन्हा सबमिट करायला कोणताही 1 रुपया लागत नाही, कारण हाच फॉर्म पुन्हा सबमिट होतो मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या फक्त मोबाईलच्या साहाय्याने, आता जी मी प्रोसेस सेम केलेली आहे ती तुम्ही मोबाईलमधून सुद्धा करू शकता. करून 5 ते 6 दिवसात, इथं 7 दिवस मॅक्झिमम सांगलेला आहे मित्रांनो, एवढा टाईम लागत नाही आहे. मिनिमम 3 दिवसात जर मी सांगलेली प्रोसेस फॉलो केला तर तुम्हाला हे सर्टिफिकेट भेटून जाईल. तर ही होती मित्रांनो स्थानिक वास्तव्याचा दाखला काढण्याची simple step by step process. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये मला सांगा, कारण तुमच्या उत्तरा आणि प्रतिसादामुळेच मला असले अजून व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळतं. आणि ज्यांना ह्याची गरज आहे त्या तुमच्या इतर मित्रांना सुद्धा शेअर करा, ते सुद्धा आपल्या घर बसून हे सर्टिफिकेट काढू शकतील. तर पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण आणि इम्पॉर्टंट व्हिडिओसोबत. तेव्हापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.